जळगाव जामोद नगरपालिकेच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा क्रमांक तीन मध्ये डिजिटल वर्ग खोल्यांचे उद्घाटन सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. हा उद्घाटन सोहळा नगर परिषद जळगाव जामोदचे मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांच्या शुभ हस्ते, तर गटविकास अधिकारी संदीप मोरे, गटशिक्षणाधिकारी Vamanrao Fund, H D F C bank शाखा व्यवस्थापक विनोद घोंगे, प्रशासन अधिकारी वहीद खान, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शेख चांद, शिक्षण वरिष्ठ लिपिक गजानन मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी स्वतः डिजिटल बोर्डवरून आपली इवलीशी बोटे फिरवून नवीन तंत्रज्ञान आत्मसात केल्याचा परिचय उपस्थितांना करून दिला. नगर परिषद प्रशासनाने चार कोटी रुपये खर्च करून या शाळेसाठी सुर सुसज्ज इमारत उभी करून दिली. सोबतच यामध्ये पन्नास लक्ष फर्निचर, पन्नास लक्ष ई लर्निंग साहित्य, चाळीस लक्ष सोलर युनिट व दहा लक्ष रुपयांचे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसविण्यात आले आहेत. या विभागाचे कार्यसम्राट आमदार संजय कुटे या शाळेकडे अगदी सूक्ष्मपणे लक्ष देऊन अडीअडचणी समजून घेऊन समस्यांचे वेळोवेळी निराकरण करीत असतात. नगर परिषदेची ही शाळा वातानुकूलितसह तालुक्यातील एक सर्व सोयींयुक्त अशी प्रशिक्षण संस्था व्हावी म्हणून नगर परिषदेच्या वतीनं प्रशासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात येणार आहे. या शाळेतील शिक्षक वर्ग उच्च विद्याविभूषित असून उल्लेखनीय असे दर्जेदार अध्यापन करीत असतात. त्यामुळेच मुख्याध्यापक राजेंद्र ठेंग यांचे उत्कृष्ट प्रशासन शाळेच्या उत्कृष्ट निकालाची साक्ष देत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठल इंगळे तर आभार प्रदर्शन दीपक पसरटे यांनी केले. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.